सर्वांना नमस्कार. अमर मानसी लव्ह स्टोरीचे पंधरा एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. अमरला आता कुठून सुरुवात करावी कळत नव्हतं. तो संकोच करत होता. आता तो तिला सतत चोरून चोरून निहाळू लागला. ती त्याला पूर्ण आवडू लागली होती, अगदी मनापासून. त्यानं तिचा लग्नातला फोटो डिलीट केला, कारण ती सागरसाठी नटली होती. आणि आता त्यानं रांगोळी काढतानाचा फोटो निहाळायला सुरुवात केली, कारण ही मानसी आता त्याची होती. दोघी मानसींमध्ये खूप फरक दिसत होता त्याला. आणि त्याने फोनमध्ये तिचा नंबर सेव्ह केला, माय लव या नावानं. तो सारखा आता तोच फोटो पाहत राहायचा आणि तिच्यामध्ये त्याला त्याची बायको दिसायची, जी फक्त आता त्याची होती. आता ती बेडरूममध्ये होती आणि अमरचा फोटो हातात घेऊन एकटक त्या फोटोकडे पाहत होती. अमर त्याचे डॉक्युमेंट घेण्यासाठी रूममध्ये आला. त्याच्या कंपनीतून त्याला फोन आला होता वर्क फ्रॉम होम सुरू करण्यासाठी. आणि त्यानं पाहिलं की ती तिच्या हातात काहीतरी आहे. आता अमर जवळ आला आहे याचंही तिला भान नव्हतं, इतकी ती त्याचा फोटो पाहण्यात मग्न झाली होती. अमरने तिच्या हातात त्याचा फोटो पाहिला. ती टक लावून त्या फोटोकडेच पाहत होती. हे त्यानं पाहिलं. तो गालात थोडासा हसला आणि काहीच न घेता, तिला डिस्टर्ब न करता तसाच आल्या पावली परत गेला. मग दुपारी जेवण करताना तिच्याशी बोलावं असं त्यानं ठरवलं, म्हणून तो पूर्ण तयारी करूनच आला होता. पण त्याची हिंमत नाही झाली तिच्याशी बोलण्याची. त्याचं लक्ष अजिबात जेवणाकडे नव्हतं. ती म्हणाली, अहो भाजी वाढू का? तो म्हणाला, हो. ती म्हणाली, पोळी वाढू का? आता ताटात शिल्लक होतं, एकही घास खाल्ला नव्हता अजून त्यानं, तरीही तो तिला वाढच म्हणायचा. आणि ती सुद्धा त्याची गंमत पाहण्यासाठी त्याला विचारायची की वाढू का? आणि त्याचं ताट अगदी फुल भरलं, तरीही त्याचं जेवणाकडे लक्ष नव्हतं. आणि तिनं त्याच्या तोंडासमोर मिरची पकडली आणि त्यानं तसाच तोंडाचा आ केला आणि मानसीने त्याच्या तोंडात चक्क मिरची घातली, तरीही त्याचं काही नाही. इतकं कोणत्या विचारात गुंतला होता काय माहीत. मग तिने त्याच्यासमोर चमचा वाजवला आणि तो भानावर आला. तसं त्याला तिखट लागायला सुरुवात झाली आणि पाणी पाणी करू लागला. तिने त्याला पाणी दिलं, तो शांत झाला. मग ती म्हणाली, काय झालं आहे? काही टेन्शन आहे का? तो म्हणाला, नाही. आणि त्यानं खाली ताटात पाहिलं तर ताट भरलेलं होतं. अगं हे काय, इतकं का वाढलं तुम्हाला? तो ओरडून म्हणाला. ती म्हणाली, तुम्हीच वाढ म्हणालात. तो म्हणाला, मी मी कधी वाढ म्हणालो?
मग ती म्हणाली, तुमचं जेवणात लक्ष असेल तर कळेल ना, आणि काहीतरी आठवेल, पण तुमचं तर लक्षच नव्हतं. तो म्हणाला, अगं माझं लक्ष नव्हतं पण तुला तरी कळतं ना रोज मी किती खातो ते. आता हे सगळं वाया जाणार. ती म्हणाली, वाया का जाईल, खायचं सगळं गुपचूप. मग तो म्हणाला, मानसी अगं नाही खाऊ शकत मी इतकं, पोट फुटेल माझं. ती म्हणाली, जेवण करून कोणाचं पोट फुटलं आहे असं तर मी अजिबात ऐकलं नाही अजून तरी. आणि खूप जास्त झालं तरी होऊ द्या, आता कुठे जायचं आहे तुम्हाला, निवांत झोपा. आणि तिचं जेवण झालं म्हणून ती उठायला लागली हात धुण्यासाठी. तसा त्यानं तिचा हात पकडला आणि म्हणाला, कुठं निघालीस, हे कोण संपवणार? ती मोठे डोळे करून म्हणाली, मी का खाऊ, तुम्हीच खा, तुमच्या ताटात शिल्लक आहे ना. तो म्हणाला, वा गं वा, वाढलं कुणी, मग खाऊसुद्धा लागायचं. ती म्हणाली, अहो नको ना, माझं पोट भरलं आहे. तो म्हणाला, तरीही खा माझ्यासोबत, बघू पोट फुटतं का. आणि ती म्हणाली, मी नाही खाणार उष्टं तुमचं. तो म्हणाला, का का नाही खाणार? नवरा बायकोनं एकमेकांचं उष्टं खाल्लं तरी चालतं की. आणि तिने त्याच्याकडे फार चमकून पाहिलं. त्यानं आज पहिल्यांदा हे कबूल केलं होतं की ती त्याची बायको आहे आणि तो तिचा नवरा. आणि ती गालातल्या गालात त्याची नजर टाळून हसत होती. मग त्यानं तिला पुन्हा हळूच विचारलं, आहोत ना आपण नवरा बायको? आणि ती खाली मान घालून तशीच लाज मिश्रित हसत मान हलवून म्हणाली, हो. मग अमर म्हणाला, मग आता हे जेवण संपवण्याची जितकी जबाबदारी माझी तितकीच तुझी, चल खा. ती वाईट तोंड करून म्हणाली, अहो पण खरंच माझं पोट भरलं आहे. अमर म्हणाला, जर पोट फुटलं तर बघू आपण काय करायचं ते, कर सुरुवात. आणखीन थोडं खाल्ल्यानं काही झालं तर त्याला मी जबाबदार, आणि थोडंसं जास्त खाल्लं म्हणून कोणाचा जीव गेलाय हे तरी माहिती नाही, असं आत्ताच कोणीतरी म्हणालं ना. आणि ती त्याच्या या विनोदी बोलण्यावर हसली आणि गुपचूप खायला लागली. मग आता दोघेही एकाच ताटात जेवत होते. जेवता जेवता दोघांचाही हाताला हात लागत होता. ती लाजून हात मागे घ्यायची. मग अमरसुद्धा मुद्दाम तिच्यासाठी घास तयार करून ठेवायचा आणि ती हसूनच त्याने बनवून ठेवलेला घास उचलून खायची. अशा प्रकारे त्यांचा हा रोमॅन्टिक लंच चालला होता. ती कधी त्याच्या डोळ्यात बघायची, कधी लाजून खाली बघायची. असं करता करता तिने आता खूप जास्त खाल्लं होतं हेही तिच्या लक्षात नाही आलं. जेवण झालं आणि तो म्हणाला, नुसतीच नाटकं करत होतीस ना, पोट भरलं आहे, भूक नाही, बघ सगळ्यात जास्त जेवण तूच खाल्लंस. आणि ती फक्त लाजून हसली आणि बेडरूममध्ये जाऊन लगेच झोपली, कारण आज खूप जेवण झालं होतं, पोट खूप भरलं होतं तिचं, जेवणानंसुद्धा आणि अमरच्या प्रेमानंसुद्धा.
अमर मात्र स्टेप बाय स्टेप पुढे जात होता, पण फायनल स्टेप कशी घ्यायची याची त्याला भीती वाटत होती, संकोच वाटत होता. तीही तयार होती, शंकाच नव्हती यामध्ये काही, पण सुरुवात कुठून करावी हे त्याला कळत नाही. आता सूर्यास्त होत आला होता. आकाशात सायंकाळची शोभा खूप छान दिसत होती. तीही झोपेतून उठली होती. ती अमरला म्हणाली, चला ना टेरेसवर माझ्यासोबत, मला सूर्यास्त बघायचा आहे. आता त्या दिवशी तो तिला म्हणाला होता की माझ्याशिवाय टेरेसवर जायचं नाही, हे तिच्या लक्षात होतं आणि म्हणून मग ती त्याला घेऊन टेरेसवर जात होती. मग तोही तिच्यासोबत टेरेसवर गेला. त्यांच्या टेरेसवर अनेक झाडांच्या फुलांच्या भरपूर कुंड्या ठेवल्या होत्या. एखाद्या बागेत आल्यासारखं तिला वाटायचं तिथं गेलं की. सकाळ आणि संध्याकाळ तिचं मन खूप रमायचं टेरेसवर. ती एकटक त्या अस्ताला जाणाऱ्या सूर्याकडे बघत होती आणि आकाशात तांबूस लाल सोनेरी उमटलेल्या रंगाच्या छटा निहाळत होती आणि अमर तिला निहाळत होता. ही बागसुद्धा मानसीनंच फुलवली होती. टेरेसवर कुंड्या ठेवण्याची आयडिया तिचीच होती. आता हळूहळू सूर्य अस्ताला गेला आणि अंधार पडू लागला. ती टेरेसच्या कठड्याला टेकून त्यावर हात ठेवून उभी होती. मंद मंद वारा वाहत होता. खूप छान वातावरण होतं आणि अमरने तिच्या हातावर हात ठेवला आणि तिनं हळूच तो हात लाजून बाजूला घेतला. आणि अमर मनात म्हणाला, तिला आवडलं नाही का मी तिच्या हाताला हात लावला म्हणून? पण मानसीची इच्छा होती की त्यानं संकोच न करता आणखीन पुढे काहीतरी करावं. ते वातावरणच इतकं रोमॅन्टिक होतं की त्याने आणखीन रोमॅन्टिक व्हावं असं तिला वाटत होतं. पण अमर पुन्हा गप्प बसला संकोच करत. आणि इतक्यात तिच्या भावाचा फोन आला आणि त्याने सांगितलं की तिच्या आईला कोरोना झाला आहे. आई तर कुठेच बाहेर जात नव्हती, पण का कुणास ठाऊक कुठून तरी तिला त्याची लागण झाली. सर्दी खोकला आला होता आणि श्वास घ्यायला त्रास होत होता आणि मानसी खूप घाबरली, खूप रडायला लागली. आईला ॲडमिट केली होती, तिला ऑक्सिजनवर ठेवलं होतं आणि मानसी खूप रडत होती. नको नको त्या शंका तिच्या मनात येत होत्या. इतरांच्या ऐकलेल्या वाचलेल्या बातम्या तिला हैराण करत होत्या. आईला काही होणार तर नाही ना, अशी धास्ती तिच्या मनात बसली होती. खूप घाबरलेली होती ती. मग त्यानं तिला विचारलं, मानसी काय झालं, का रडतेस? पण ती काही सांगत नव्हती, फक्त रडत होती आणि सोफ्यावर बसली होती. अमर तिच्या शेजारी जाऊन बसला आणि त्यानं तिला जवळ घेतलं आणि ती आता त्याच्या मिठीत जाऊन रडायला लागली. अमर तिला हळूवार थोपटत होता. तिच्या रडण्यावरून त्याला एकंदरीत अंदाज आलाच होता.
ती कशीबशी म्हणाली, आई आजारी आहे, ती ठीक तर होईल ना हो? अमरने तिचे डोळे पुसले. तोही काळजीत पडला. पण यावेळी खंबीरपणे तो तिला म्हणाला, अगं होतील त्या बऱ्या. आता सगळीकडे हेच वातावरण आहे की नाही, त्यात घाबरायचं काय इतकं? उलट तूच त्यांना दिलासा दिला पाहिजे. आणि जी माणसं कोरोनाने मरत आहेत ना, ती कोरोनाने कमी आणि भीतीने जास्त मरत आहेत. त्यामुळे आई घाबरणार नाही इतकी काळजी आपण घेऊया. आणि त्याच्या आता बोलण्याने आणि प्रेमळ स्पर्शाने तिला दिलासा मिळाला. आणि ती अजूनच जास्त त्याला चिकटली, आणखीन घट्ट. तिला आता या मायेची खूप गरज होती. राजलक्ष्मी असती तर कदाचित तिनंच तिला अशी मायेची ऊब दिली असती. अमरने आता तिला दोन्ही हातांनी घट्ट पकडलं होतं आणि ती त्याच्या छातीवर डोकं ठेवून त्याच्या कमरेभोवती लहान मुलीसारखी विळखा घालून बसली होती. आज ती त्याच्या खूप जवळ आली होती. अमरला आता राजलक्ष्मीचे शब्द आठवले की अमर, तू तिचे अश्रू वेळीच थांबवले पाहिजे. तिला तिचा हक्क दिला पाहिजे, ज्याची ती खूप आतुरतेने वाट बघत होती. तिच्या शरीराचा नवा कोरा सुगंध घेऊन अमर तिच्यावर मोहित झाला होता आणि आता अमरच्या शरीरामध्ये तिच्या स्पर्शाने ऊब निर्माण होत होती. त्याला आता तिच्या स्पर्शात खूप आपलेपणा वाटत होता. तिचे उष्ण श्वास त्याला उद्दीपित करत होते. मानसी आता रडायची थांबली होती आणि ती आता लाजत होती. ही मिठी तिला आता सोडायची नव्हती, कधीच नाही. आणि दोघेही बराच वेळ तसेच एकमेकांना घट्ट मिठी मारून बसले होते. आता अमरचे हात न राहून हालचाल करू लागले. तिच्या पाठीवरून हळूवार त्याची बोटे फिरत होती. तशा तिच्या अंगात सतारीच्या तारा छेडाव्यात तसे रोमांच फुलत होते. जसा जसा त्याचा हात तिच्या पाठीवर फिरत होता तशी तशी ती अस्वस्थ होऊन हालचाल करू लागली त्याच्या मिठीतच. आणि तिला आता ते सगळं असह्य होत होतं. सर्व शरीर मोहरून आलं होतं. हृदय धडधड करत होतं. त्याच्या मिठीत होती तरी शरीराला कंप सुटला होता तिच्या. आणि आता अमर थोडं पुढे जाणार होता आणि अचानक अमरचा फोन वाजला. तसे दोघेही भानावर आले. आणि आता ती मान खाली घालून लाजून नाईलाजाने तिच्या खोलीत गेली आणि अमरने चिडूनच फोनकडे पाहिलं. तर कंपनीचा फोन होता. त्यानं मनातच त्या कंपनीला एक सणसणीत शिवी हाचडली, मूर्ख, नॉनसेन्स. आणि फोन आपटून तसाच सोफ्यावर बसून विचार करत होता. इकडे मानसी मात्र पूर्ण लाजून चूर होऊन आरशासमोर बसली होती. तिला आता तिच्या डोळ्यात आरशात बघायची लाज वाटत होती. त्याचा स्पर्श आठवूनच ती पुन्हा पुन्हा रोमांचित होत होती. आणि आता अमर स्वस्थ बसणं शक्य नव्हतं. त्याच्यातला पुरुषार्थ त्याला आतून धडका देत होता आणि तो ताडकन सोफ्यावरून उठला. त्याचा मोबाईल त्यानं स्विच ऑफ केला आणि तिच्या बेडरूममध्ये गेला.
आणि त्यानं बेडरूमला आतून लॉक केलं. त्याची चाहूल लागून तिची धडधड आणखीनच वाढली आणि नजर आणखीन लाजून खाली झुकली आणि ती ओठात गोड गोड हसली. अमरने तिचा मोबाईल घेतला आणि तोही स्विच ऑफ केला. आता त्याला कसलाच डिस्टर्ब नको होता आणि तो मंद पावले टाकत तिच्या दिशेने निघाला.